नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता जर तुम्ही घरी कपडे शिवत असाल तर अशा छोटे छोटे कपडे उरू शकतात बघा, नाहीतर तुम्हाला ब्लाऊज पीसचा उपयोगसुद्धा करून अशा पद्धतीचा काहीतरी डिझाईनचं बनवू शकता. मी काय शिवत आहे तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आता इथं मी सात बाय सातचे असे स्क्वेअर कट करून घेतले आहेत आणि दोन कलरचे घेतले आहेत. अगोदर ब्ल्यू कलर आणि इथं व्हाईट कलर बघू शकता. अशा प्रकारचे दोन भाग मी सात बाय सातचे भाग तयार करून घेतलेत. म्हणजे चार भाग मी ब्ल्यू कलरचे आणि चार भाग मी व्हाईट कलरचे, दोन कलरचे असे भाग त्या अगोदर कट करून घेतले आणि त्यानंतर दोन्ही भाग अशा प्रकारे ठेवून सेंटरमध्ये एक स्केलनं लाईन ड्रॉ करून घेतली आणि आपण लाईन ड्रॉ केल्यावरती दोन्ही साईडला दोन शिलाई मारून घ्यायच्या आणि त्यानंतर मग त्याच्या सेंटरमध्ये कट करून घ्यायचं. आता इथं बघू शकता तुम्ही, अजून एकदा मी दाखवते. आता इथं मी घेतलेले कपडे आहे हे सात बाय सातचे आहेत, म्हणजे चौकोनी कपडा कट करून घेतला आहे आणि दोन कपडे घेतले आहेत आणि हे दोन कपडे मी सरळ बाजूने ठेवून घेतले आहेत, म्हणजे उलट्या साईडनं आपण शिलाई मारून घ्यायची. जे आपली वरती भाग दिसत आहे हा उलटी साईड आहे, त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. अगोदर स्केलने एक ड्रॉ करून घ्यायची आणि कारण एक लाईनिंगमध्ये शिलाई यावी म्हणून मी करत आहे, तुम्हाला समजावं म्हणून. आणि दोन शिलाई मारून घ्यायची आणि शिलाईच्या सेंटरमधून कट करून घ्यायचं, म्हणजे एकाच वेळी दोन भागांना सुद्धा शिलाई होते बघा. त्यानंतर असे भाग हे ओपन करून घ्यायचे. आता यानंतर हे भाग कसे जोडायचे बघा. आता आपण इथं चार भाग तयार करून घेतलेत, अशा पद्धतीने जोडून घ्यायचे, म्हणजे एक ब्ल्यू आणि एक व्हाईट असा आला पाहिजे, त्या प्रकारे तुम्ही जोडून घ्यायचं. आता इथे व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, दोन्ही भाग ठेवून घ्यायचे आणि उलट्या साईडने शिलाई मारून घ्यायची. आता याच प्रकारे मी आता इथे जोडले हे म्हणजे व्हाईट कलरचे दोन आणि ब्ल्यू कलरचे दोन, असेच अजून दोन भाग मी तयार करून घेतले होते. आता इथं एक भाग मी अगोदर तुम्हाला तयार करून दाखवते, त्याच प्रकारे मी अजून एक भाग तयार करून घेते आणि अशी डिझाईन आली पाहिजे. जोडतेवेळी लक्ष द्यायचं की आपण भाग जोडल्यानंतर हा दोन्ही म्हणजे एकाच कलरचा जवळ यायला नको. आता इथं परत अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. आता इथं मी घेतलेला कपडा आहे हा मी ड्रेस शिवला होता, त्यामधून कपडे उरले होते.
त्यांचा इथं वापर करत आहे. जर तुमच्याकडे उपयोगात नसलेले ब्लाऊज पीस असतील तर तुम्ही त्यांचा असा सुद्धा वापर करू शकता बघा. म्हणजे दोन कलरचे कपडे घ्यायचे आणि अशा पद्धतीने शिवू शकता. आता इथं मी अजून एक भाग सेम तयार करून घेतला आणि तो भागसुद्धा मी जोडून घेतला. बघू शकता, म्हणजे अगोदर मी दोन भाग तुम्हाला जोडून दाखवले होते की कशा पद्धतीने जोडायचं आणि मी दोन भाग जोडल्यानंतर भरपूर लांब प्रमाणात हा भाग तयार झाला होता. त्यासाठी मग मी अजून एक्स्ट्रा दोन्ही साईडला दोन भाग जोडून घेतले थोडेसे, कारण मला थोडंसं आयताकृती माप पाहिजे होतं म्हणून. म्हणजे तुम्ही घरी बसकूर म्हणून याचा वापर करू शकता. ते शिवायला बघा मी आता येतं दोन्ही साईडला मी जेवढा माझ्याकडं थोडा कपडा शिल्लक होता तेवढा मी तिथं जॉईन करत आहे. म्हणजे मला किती मेजरमेंट पाहिजे त्याप्रमाणे मी तयार करत आहे. आता इथं बघू शकता तुम्ही, मी दोन्ही साईडला थोडे थोडे कपडे जोडून घेतलेत. का जोडून घेतले, कारण मला हे थोडं कमी वाटत होतं म्हणून. तुम्हाला जर अजून थोडंसं मोठं बनवायचं असेल तर मी सात बाय सातचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही जास्त घेऊ शकता, दहा बाय दहाचा घेऊ शकता किंवा नऊ बाय नऊचा असा वगैरे कपडा कट करून घेऊ शकता. आता यानंतर काय केलं आहे बघा, मी माझ्याकडं हा असा कपडा होता, त्याच्यावरती मग आता शिवलेलं ते मी ठेवून घेतलं त्याच्यावर, आणि मी जो खाली घेतलेला कपडा डबल फोल्डमध्ये करून घेतला, त्याच्यावरती ठेवून मी शिलाई मारून घेतल्या. आता इथे बघू शकता मी दोन शिलाई अगोदर मारून घेतल्या आणि एक्स्ट्रा कपडा घेऊन पूर्ण चारी साईडनं जॉईन करून घेतला. आता मी इथं माझ्याकडं लाल कलरचा होता त्यामुळे मी इथं लाल कलरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जो कलर आहे तो तुम्ही घेऊ शकता. म्हणजे आता माझ्याकडे जे शिल्लक कपडे उरले होते त्यापासूनच मी बनवलं आहे इथं. आता इथं ब्लाऊज पीसमधून थोडासा कपडा माझ्याकडे शिल्लक होता, त्या कपड्यामधून मी साईडला असा भाग पूर्ण चारी साईडनं जोडत आहे बघा. अगोदर उलट्या साईडनं मी एक शिलाई मारून घेतली, त्यानंतर सरळ बाजूला परतून शिलाई मारून घेतली. आता इथं बघू शकता तुम्ही उलट्या साईडनं ठेवून घेतलं आणि शिलाई मारून घ्यायची आणि सरळ बाजूला परतून घ्यायचं.
आता याच प्रकारे चारही बाजूला सेम भाग जोडून घ्यायचे आणि चारही बाजूला भाग जोडल्यानंतर याच्यावरती पूर्ण उभ्या आडव्या शिलाईसुद्धा मारून घ्यायच्या. आता मी इथं जशी डिझाईन तयार करून घेतली त्याच्यावरती शिलाई मारून घेत आहे, त्यामुळे दोरासुद्धा वरच्या बाजूला जास्त दिसणार नाही. आता मैत्रिणी मी जो खाली कपडा घेतला आहे तो डबल फोल्डमध्ये घेतला आहे आणि हा आपण वरचा भाग तयार करून घेतला आहे. म्हणजे तीन थरामध्ये मी हे बसकूर तयार केला आहे. जास्त पातळसुद्धा झालं नाही, जास्त जाडसुद्धा झालं नाही, व्यवस्थित झालं आहे. आणि डिझाईन बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने दिसत आहे. आणि मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवरती बसकूरचे मी व्हिडिओ बरेच अपलोड केले आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ मी उरलेल्या कपड्यापासून असं बसकूर तयार केला आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. आणि तुम्ही जर घरी कपडे शिवत असाल तर ही माझी डिझाईन नक्की ट्राय करा. आता बरेच माझे व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही आणि शेअर करत नाही, तर व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ आवडल्या लाईक शेअरसुद्धा नक्की करा. आता इथं पूर्ण माझं जे बसकूर आहे ते शिवून झालेलं आहे आणि डिझाईन बघू शकता कशा पद्धतीने दिसत आहे. उलट्या साईडने सुद्धा अशा पद्धतीने दिसत आहे. आजचा माझा हा व्हिडिओ आवडला नक्की शेअर करा आणि लहान मुलांना तुम्ही घरी बसायला याचा वापर करू शकता. बघा सरळ बाजूने आणि उलट्या बाजूने अशा पद्धतीने दिसत आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.